नमस्कार, मी शुभांगी पंडित. स्वतेज न्यूज मराठीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
पिंपरी बुद्रुक या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह श्रीमद् भागवत कथा ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. पिंपरी बुद्रुक या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताहाला सुरुवात झालेली आहे. सकाळी 4 ते 6 काकडा भजन, 7 ते 10 ज्ञानेश्वरी पारायण, दुपारी 12 ते 4 भागवत कथा, 5:30 ते 6:30 हरिपाठ, रात्री 8:30 ते 10:30 हरिकीर्तन. कार्यक्रमाचे मुख्य मार्गदर्शक श्री हरिभक्त पारायण निवृत्ती महाराज साळवे, ज्ञानेश्वरी पारायण व्यासपीठ हरिभक्त पारायण बबन महाराज मिरासे, भागवताचार्य हरिभक्त पारायण नारायण महाराज पोले यांच्या मधुर वाणीतून कथा होणार आहे. संगीतमय वातावरणात हा अखंड हरिनाम सप्ताह सोहळा पिंपरी नगरीत पार पडणार आहे. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी या अखंड हरिनाम सप्ताहाचा लाभ घ्यावा, हे समस्त गावकरी मंडळी पिंपरी बुद्रुक यांची विनंती.